नमस्कार मैत्रिणींनो, आज पिठोरी अमावस्या, श्रावणातला शेवटचा दिवस आणि पिठोरी अमावस्येच्या निमित्ताने आपल्या घरोघरी गावाकडे भाताची खीर नैवेद्यासाठी ही केलीच जाते. चला तर मग आपल्या या भाताच्या खीरेची झटपट होणारी रेसिपी आपण बघूया. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. त्या खीरेसाठी सर्वात मुख्य साहित्य म्हणजे हा आंबेमोहर तांदूळ आहे. हा एक वाटी घेतलेला आहे मी. 1 लिटर दूध, थोडे बदाम, थोडे काजू, हे आहे 100 ग्रॅम साखर आणि हे तूप. आणि भात आपण मी शिजवताना दाखवणारच आहे, त्याच्यासाठी वेलची, लवंग आणि ही वेलची जायफळची पूड आणि हे आहे खीर मिक्स गिट्सचं. हे आता सगळं वापरून मी खीर कशी करायची ते तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम आपण हे तांदूळ बारीक करून धुवून कुकरला लावणार आहोत, ते बघूया. तांदळाचा साधारण भरड असा रवा करून तो धुवून घेतलेला आहे स्वच्छ. आता आपण घालतोय खिरीसाठी लागणारे तांदूळ, म्हणजे तो रवा शिजवून घेतोय. तो कुकरमध्ये पटकन होतो म्हणून पटकन बघा हे तूप टाकलेलं आहे मी. तूप आपलं चांगलं गरम झालं की या आहेत 3 लवंगा आणि 3 वेलची, त्यामुळे भाताला खिरीला आणखी छान सुगंध येतो. आता आपण लवंग आणि वेलची चांगली तुपामध्ये फुगत चालली, मस्तपैकी फ्राय होते, झालेली आहे, चांगली फुललेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकतोय हे धुतलेले तांदळाच्या आंबेमोहर तांदूळ. त्यानंतर मी पाण्याचं पण प्रमाण सांगते तुम्हाला. याला थोडं पाणी आपण भरपूर ठेवणार आहोत, म्हणजे ते थोडं पातळ राहील. आता मी ह्याचं झाकण लावून 2 शिट्या घेणार. आपल्या कुकरमध्ये मी भात शिजत लावलेला आहे, तोपर्यंत आपण एकीकडे कढई ठेवून काजू आणि बदामाचे काप परतून घेणार आहोत. नाही परतून घेतले तरी चालतात, पण परतून घेतले तर मस्त क्रिस्पी दाताखाली लागतात. छान मंद गॅसवर तांबूस परतून घ्यायचे. बघा मस्तपैकी लाल असे आपण तुपामध्ये परतून घेतलेले आहे. आपल्या इकडे भाताची पण शिट्टी होते. आता आपण हे दूध हे मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत.
स्टॉप. दूध मी चांगलं मोठ्या अल्युमिनियमच्या जाडबुडाच्या पातेल्यात घालून आटवून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण आता टाकतो हे काजू बदामचे फ्राय केलेले तुकडे. हे चांगले तुपात मी परतून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये टाकतोय वेलची जायफळची पूड दुधातच. नंतर आपण टाकतोय ह्यामध्ये ही 100 ग्रॅम साखर घेतलेली आहे मी. थोडी साखर आपण ठेवणार आहोत. आता हे सगळं आपण गॅसवर ठेवून उकळून घेणार चांगलं. दुसरं आणखी एक तुम्हाला दाखवायचं राहिलंच, आपण केशर दुधामध्ये भिजत ठेवलेलं हे दूध उकळतानाच आपण केशर टाकणार आहोत. हे आहे गिफ्टचं खीर मिक्स, हे पण आपण दुधातच मिक्स करून घेणार आहोत आणि चांगलं हलवून घ्यायचं. दूध चांगलं आटवून घेतलेलं आहे आपण. आता हे दूध उकळू दे, सगळं साखर वगैरे टाकलेलं आहे. आपला भात झालाय ते बघूया आणि काढून घेऊ. छान आपला असा पातळ भाताच्या कण्या आपले करून घेतलेले आहेत आपण रवा आणि तो शिजलेला आहे. आता हा शिजलेला भात आपण खीरमध्ये डायरेक्टली मिक्स न करता आपण काय करणार आहे, या भातामध्ये थोडीशी साखर ॲड करणार आहोत, म्हणजे भाताला गोडवा येईल. त्यामुळे खीरेच्या चवीमध्ये बराच फरक पडतो. या पद्धतीने करून बघा तुम्ही. आता पुन्हा 2 मिनिटं आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. वेलची आणि लवंगेची फोडणी दिल्यामुळे छानपैकी सुगंध येतोय. भातामध्ये साखर टाकल्यानंतर आपण तो पुन्हा गॅसवर ठेवलाय. साखर पूर्ण त्याच्यात वितळून घेऊ. बघा त्यामुळे कशी मस्त चमक यायला लागले. आता हे दूध उकळलं की आपण हे मिक्स दुधामध्ये मिश्रण टाकून द्यायचं आणि छान हलवून घ्यायचं. झटपट होणारी आपली ही पारंपरिक रेसिपी आहे. आता हे आपण ह्या दुधामध्ये टाकणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहोत.
आपण हे आटवलेल्या दुधामध्ये मिक्स केलेलं आहे. छानपैकी आपली खीर तयार होते. आता ही उकळून द्यायची जरा. आपली खीर एकीकडे उकळत ठेवले. आता ही उकळल्यानंतर हिला छान कलर येण्यासाठी अगदी थोडी 2 चमचे साखर घेतली. आपलं तूप आहे, त्या तुपामध्ये आपण साखर टाकणार आहोत आणि हा आपला साखरेचा कॅरमल तयार करून टाकणार आहे. साखर तुपात विरघळून त्याचं कॅरमल करून घेतलेलं आहे. आता आपण हे याच्यामध्ये वरून टाकणार आहोत. बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे. अशा प्रकारे आपली ही झटपट पारंपरिक पद्धतीने केलेली तांदळाची खीर. मैत्रिणींनो, अशा छोट्या छोट्या छान पारंपरिक रेसिपी घेऊन मी आपल्या पुढे येणारच आहे. आतापर्यंत तुम्ही मला छानपैकी प्रतिसाद दिला. माझ्या चॅनलला असेच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये प्रतिक्रिया द्यायला मात्र विसरू नका. या पद्धतीने एकदा तुम्ही खीर करून बघा, खा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली.